तर मित्रांनो, आता आपण आलोय गावामध्ये, गावाकडं आलेलो आहे. तर गावामध्ये आपण एका ठिकाणी चाललोय मित्राच्या शेतामध्ये. आपल्यासारख्या लोकांना स्वाभाविक प्रश्न पडू शकतो की यांचं शेत ह्यांना कसं ओळखता येतं, म्हणजे काही कामं हे नाही, काय म्हणतात त्याला, असं विशेष असं काहीतरी हे नसतं ना लक्षात. तर मला मी असा प्रश्न एकदा विचारला होता, शेत कसं काय तुझं तुझ्या लक्षात राहतं, ह्याला विचारला होता. तर हा म्हणला असं काही नाही, लहानपणापासून राहतो इथं, त्यामुळे शेत स्वतःचं विसरत नाही कोणी. तसंच <laughs> मला प्रश्न पडतो पण हे कसं काय एवढ्या ह्याच्यामध्ये सापडतं. तर बाकी आता बघूयात का होते, जा तिकडे आपण शेतामध्ये डायरेक्टली ऊस आणि बोरं घेण्याकरता. घेतलं तू? हे आहे बोराचं झाड आणि इथं भरपूर बोर आहेत. हे बोरं असे वेचत आहेत हे लोक. बोर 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 कसं लागतंय म्हणून? छान लागतंय. एक मिनिट, आपण एक खाऊन बघूयात. आंबट गोड लागतंय रे.
तर मित्रांनो, आता आपण शेतामध्ये आहोत. शेतामध्ये काही गोष्टी पाहणार आणि त्यानंतर आपल्याला आपल्या मंदिरापाशी जायचं आहे. आईबाबांना घेऊन परत आपल्याला बाबांना तर सोडणार आहोत आम्ही इथं. आता बाबा इथं 9 दिवस असणार आहेत नवरात्र असल्यामुळं. आणि आता आई, मी आणि आमच्याबरोबर जे आले होते ते एकजण असं आम्ही पुण्यामध्ये जाणार आहोत. तर आता उद्या काम असल्यामुळं आज लगेच येतोय लगेच जातोय असा विषय आहे. तर म्हणून मी शेतामध्ये जास्ती फिरतोय, त्याला असं रिकामं रान दिसतंय, तो खूप मस्त मजा करतोय. बाकी मी पण ह्या ठिकाणी ऊस घेतला आणि बाकी आता आपल्याला जायचं आहे गाडीतनं घरी. तर हा ऊस त्या मित्राचं शेत आहे, त्याच्या रानातला ऊस आहे, तो आम्ही घेतोय. चलो.
तर मित्रांनो, ये तुझा पुढं. तर ही जी शेती आहे, ही मित्राची शेती आहे. हे आहे कणीस ज्वारी लावली, मला सांगितलं आता. आणि आता इथून आपण जायचं माळावर. आमची शेती माळावर आहे, तिकडे काय जाणार नाही मी आता, कारण की तिथं काय आम्ही एवढं काही पिकवत नाही, कारण आम्ही नसतोच तिथं, पुण्यात असतो ना त्यामुळं. बाकी हे गावात असतात त्यामुळे हे लक्ष देणं त्यांचं होतं. आमचा काका जो आहे तो एकटाच आहे, तो काही फारसं लक्ष तिथं नसतं. तर बाकी हे मस्त आहे.
आणि आमचं आता एक प्लॅन आहे की इथून जायचं आहे घरी, भेटायचं आहे आणि पुण्याकडे जायचं आता प्रस्थान. म्हणजे पुण्याकडे गेलो तर संध्याकाळी 5-6 वाजेपर्यंत पोचू. बघूयात काय होते. बाकी हे पाण्याचं पाणी यायला सोडल्यामुळं मग असं झाले. तर मंडळी आपण चाललेलो आहोत पुण्याकडे आता आणि हे वाटेत लागणारं बॅकवॉटर धरणाचं पाणी तुम्ही पाहताय. आणि आता उशीर झाला आपल्याला, उशीर नाही झाला, थोडा उशीर झाला आहे नेहमीपेक्षा. आता वाजले 3 आणि आपण हे समोरचं पाहतोय पाणी. पाणी कमी झाले नेहमीपेक्षा, नाही तर वरपर्यंत आलेलं असतं, इथपर्यंत खाली गेले. चलो आता आपल्याला हॉटेलला थांबायचंय. म्हणून काय खायचं तुला?
जेवण काय करणार आहे?
मग जेवण काय करणार?
सांग.
मागं गेला का? जाऊ दे जाऊ दे, मी बंद करतो आता.
रोटी खाणार आहे?
इथं एका हॉटेलला थांबलो आम्ही. हॉटेलला इथं अशी घसरगुंडी सगळं दिसतंय. मनोबाई खेळायला लागला आता बघा परत. खुश. चल खायचंय आपल्याला.
खाऊ खायचंय ना? थांब थांब, बसवते मी त्याच्यावर.
ये म्हणून आतमध्ये चल. चारे वर्णानि तदनन्तरम् अनुस्वारः परतरः अर्धेन्द्रसितं तारेन्द्रुद्धं हिरतवमनुस्वरूपं कारपूर्वरूपं सर्वे करसन्त समाश्रिताः अत्र गायत्री सावित्री शांतिपुष्टीकरीतरा आयान्तु म्हणायचं मम शांत्यर्थं धृतक्षयकारकाः सर्वे समुद्राः सरतस्तीर्थानि आयान्तु म्हणायचं मम शांत्यर्थं धृतक्षयकारकाः उत्तर कलशे अक्षरांशिपेत. हातामध्ये अक्षरं घ्यायच्या, आई वडिलांचं, गुरूंचं, पाहुण्यांचं स्मरण करायचं. पलीकडले 2 कलश आहेत, त्या कलशावर 4 वेळा अक्षरं व्हायच्या.
मित्रांनो, सध्या सुरू आहे निधन शांत आणि ह्या ठिकाणी मासिक श्राद्धाची मी तयारी करतोय आणि त्यानंतर ह्या ठिकाणी होणार आहे उदक शांत. सकाळचे वाजलेत आत्ता 9.
स्वाहा नक्षत्राय स्वाहोदेशते स्वाहा उद्यते स्वाहोदिताय स्वाहा हरसे स्वाहा भरसे स्वाहा राजसे स्वाहा तेजसे स्वाहा तपसे स्वाहा ब्रह्मवर्चसाय स्वाहा सूर्याय. नमस्कार मंडळी, तर आजचा दुसरा दिवस आहे व्हिडिओचा. आत्ता सकाळी मी उदक शांत वगैरे करून आलो एका ठिकाणी आणि आत्ता काल एक विषय झालेला असा आहे की गाडी चालवताना आमच्या गाडीवर पडला एक दगड आणि त्या दगड पडल्यावर पुढची काच आहे ना ती झाली क्रॅक. तर त्या गाडीचा इन्शुरन्स करायला, ते सगळं साईन वगैरे करायला, काय झालं कसं झालं सांगायला आता जायचं आपल्याला शोरूमला. आज सकाळी येता येता मार्केटला पण गेलतो, मार्केटवरून फुलं वगैरे सगळ्या गोष्टी अशा आणल्यात. तर ही तयारी तर आपल्याला आहे, ते हार करायचे आहेत, फुलं कट करायचे आहेत, हे पूर्वतयारी. तर ती पण आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायला मिळेल. हा व्हिडिओ कालपासून सुरू झाला आहे. काल आम्ही गावाला होतो, देवाचं दर्शन वगैरे पूजा वगैरे सगळं केलं. काल होती अमावस्या, पण आज आहे मल्हारी म्हाळसाकांताचं काय मार्तंड भैरवाचं नवरात्र सुरू होते आज, त्यामुळं आम्ही काल गेलो होतो आणि आज उद्योग होते पुण्यात. आता उद्या पण उद्योग आहेत, उद्या 14 तारीख आहे. उद्याची तयारी आता करायची आणि उद्या ते काम 2 पूजा आहेत, वास्तुपूजा, त्या करून मला जायचं आहे मुंबईकडं आणि मुंबईवरून हरिद्वारला. असा आपला प्लॅन आहे उद्याचा. बाकी बघूयात काय होते. सुरू करत आपल्या व्हिडिओला. आजच्या दिवसाची आपण सुरुवात करतोय आत्ता 2 दिवसानंतर, म्हणजे एक दिवस एक व्हिडिओ 2 दिवस चालते. तर बघूयात काय होते. खाऊन जाऊ बाहेर, परत येऊ आणि परत जाऊ, असं सगळं आहे. आता एक उदक शांतपणे येतात आता आता करायची आपल्याला. हा असा दगड इथं पडला काचेवर, इथं टप्पा खाल्ला आणि असा सगळा कार्यक्रम झाला. तर आता ही काच एवढीशा गोष्टीमुळे अख्खी काच बदलायची आपल्याला. त्याच्याकरता आलं इन्शुरन्ससाठी साईन करण्याकरता ह्या शोरूमला. चलो मित्रांनो, आपली गाडी आता आपण इन्शुरन्स करता दिलेली आहे. आता मी तिथं जाऊन आलो, सगळ्या गोष्टी केल्या आणि आता मला पिशवी आवरायची माझी उद्योगाची, कारण मी आता काय करूयात, गोप्रोचा टाईमलॅप्स लावूयात आणि हा टाईमलॅप्स लावता लावता तुम्ही पण पाहाल मी काय काय करतोय. आणि मग आपल्याला जायचं उद्योगाला पटकन. नंतर फोन करतात आला का आला का आला का, तर त्यांना हो हो म्हणतोय. बघूयात काय होतंय. कॅमेरासाठी तिथं टाईमलॅप्स म्हणून पडायला नको. उपमश्रवस्तमां ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पतान शृण्वन् नोतिभिः सीदसादनं देवीं वाचमजनयन्त देवाः तां विश्वरूपाः पशवो वदन्ति.
मूढमसुपांसुरे त्रीणि पदा विचक्रमे विष्णुर्गोपादाभ्यः धर्माणि.
देवो देवेषु प्रसुतः आवृतुदा क्षेत्रियद्भगदृशा मित्राणं मनसोऽभिषिता अग्रं देवानाग्निमत्तनोभिः मनसश्चित्तेदं भूतभव्यं च गुप्यते तद् देवेषु.
तर मित्रांनो, या ठिकाणी आता मी ही मांडणी केली पूर्ण बऱ्यापैकी. ही सकाळी प्राथमिक पूजा इथं होईल. आता आपल्याला जायचं आहे ऑफिसमध्ये, उद्याचं गणित सगळं नियोजन करायचं आहे. उद्या जायचं आपल्याला, ह्या वास्तुशांती करायचं. सकाळी सकाळी 5 वाजता इथे यायचं आहे आणि हे पूजा करून 7:30ला एका पूजेला जायचं आहे. ती पूजा करून जर तिसरी वास्तुशांती आली तर ती पण करायची आहे. आणि त्यानंतर संध्याकाळी 5 वाजून 55 मिनिटाची ट्रेन आहे, त्या ट्रेनने जायचं आहे मुंबईला. सगळा असा विषय आहे. ही वास्तू आहे अशी सुंदर. तर आता उद्या या ठिकाणी ही पूजा होणार आहे. हे तुम्ही पाहू शकता. ही आता सकाळी केलेली आम्ही, आता संध्याकाळी मी केलेली मांडणी. तर मित्रांनो, बाय the way, आता संध्याकाळच्या वाजलेत, मी तुम्हाला सांगतो, संध्याकाळचे 8 वाजून 28-22 मिनटं झालेत. त्यामुळे आता निघायला पाहिजे. हा SMS आलेला आहे रेल्वेचा काहीतरी. चलो जातो ऑफिसला. हे आईनी गुलाब निवडते, आमची आई गुलाबाच्या पाकळ्या करते. आज आईने भरपूर काम केलेलं आहे. 2 पिशव्या पूर्ण तयार केल्यात वास्तुपूजेच्या आणि आता ही गुलाब ती पाकळ्या करते. तर मी पण आईला मदत करतो. तयारी झाली पूर्ण, आईने आता तयारी केली, मी पण तयारी केली, निवडला गुलाब आणि आता आपण जाऊयात ऑफिसला. ऑफिसला एक आपले मित्र ते चिडलेले आहेत, तर आता बघूयात काय होते. जाऊयात तिथं. त्यांचं तिकीट काढायचं आहे मुंबईचं, ते काढलंच नाही आपण. पुणे मुंबई पुणे, पुणे ते मुंबई असं तिकीट आहे.
तर मित्रांनो, आता ह्या व्हिडिओची दूध घेऊन मी करतो समाप्ती. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये लवकरच. तोपर्यंत शुभरात्री, धन्यवाद.